Kolhapur जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा इथं हलवण्यात आल्यानं Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी महादेवी हत्तीणीला पुन्हा Kolhapur आत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. या पार्श्वभूमीवर गडहिंग्लजमध्ये सकल जैन समाज आणि सर्वधर्मीय बांधवांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला आणि महादेवी हत्तीणीला परत आणण्याची मागणी केली. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील 743 गावांशी जोडलेल्या जिनसेन मठ नांदणीमधील महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारा या ठिकाणी पाठवण्यात आलंय. या घटनेचा तीव्र निषेध केला जातोय. या हत्तीणीला नांदणी मठाकडे परत करावा अशी मागणी करत गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड विभागातील समस्त जैन समाज आणि इतर समाज बांधवांनी आत्मक्लेश महामोर्चा काढला. या जन आंदोलनाचं नेतृत्व परमपूज्य 108 मुनिश्री विदेहदास सागरजी महाराज यांनी केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, अप्पा शिवणे, सिद्धार्थ बन्ने, सुनील शिंत्रे यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. जनमताचा अनादर करून घेतलेला निर्णय मागे घ्यावा अशी मागणी बहुतांश वक्त्यांनी केली. आंदोलनात धनराज कमते, आदित्य पाटील, योगेश शहा, नागराज पाचे, सुनीलभाई दोशी, शीतल माणगावे, अनिल उंदरे, बसवराज अजरी, बाळेश नाईक, अनिल कमते, विद्याधर गुरबे, प्रीतम कापसे यांच्यासह गडहिंग्लज, आजरा, चंदगड विभागातील जैन बांधव उपस्थित होते.